आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी नागपुरात आपलं स्वागत करतो आणि माझा सहकारी माझ्या सोबत आहे गजानन उमाटे. गजानन, आज स्पर्धा लागलेली होती एकूणच की तापमानाचा आकडा जास्त जाणार की निवडणुकीचा मतदानाची टक्केवारी जाणार, काय वाटतंय?
ती मतदानाची टक्केवारी नक्कीच. आणि या मतदानाच्या टक्केवारी म्हणजे नागपूर नागपूरसह संपूर्ण विदर्भातलं आजचं तापमान चाळीस डिग्रीपेक्षा जास्त होतं आणि मतदानाची टक्केवारी सुद्धा वाढत होती.
नक्कीच.
gadchiroli जवळपास साठ टक्के मतदान झालं, गोंदिया भंडारामध्ये साठ टक्के झालं.
नक्कीच ती जाऊन ब्रेकिंग न्यूज घेऊया, कारण आताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज, पहिल्या टप्प्यातलं मतदान जे आहे ते संपन्न झालेलं आहे. आकडेवारी आपण बघणार आहोत. वर्ध्यामध्ये पंचावन्न पूर्णांक छत्तीस टक्के, तसंच रामटेक एकावन्न पूर्णांक बहात्तर टक्के, नागपुरातलं त्रेपन्न पूर्णांक तेरा टक्के.
स्टँड बाय. काय तुम्ही का
पाच वाजेपर्यंतची सगळी आकडेवारी आपण बघतोय. भंडारा गोंदिया साठ पूर्णांक पन्नास टक्के, gadchiroli एकसष्ट पूर्णांक तेहतीस टक्के, चंद्रपूर पंचावन्न पूर्णांक सत्त्याण्णव टक्के आणि yavatmal washim त्रेपन्न पूर्णांक सत्त्याण्णव टक्के.
हो vidarbha sampadak लाईव्ह काय
आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. पाच वाजेपर्यंतच किती नेमकं मतदान कुठे झालेलं आहे या सात मतदारसंघात, त्याची आता टोटल ही आपण उजळणी बघतोय.
नाही, नको मला. तेच तर मी विचारतोय.
नक्कीच वैभव, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या सोळा सतरा दिवस झाले जो प्रचार सुरू होता त्या प्रचारानंतर सगळे विचार घेऊन मतदार मतपेट्यांपर्यंत गेले आणि मतदारांचा हक्क बजावला.
गोंधळ चाललाय, गोंधळ.
नेमकं हे समीकरण कसं असेल, कारण की विदर्भ हा भाजपचा गड आहे, गेल्या निवडणुकीत होता, यावेळेस काय होतं हे सगळं चित्र आपण आपल्या आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ संपादक चंद्रकांत वानखेडे आहेत, गणवीर सर आहेत आपल्यासोबत, सकाळचे माजी संपादक आणि राजकीय पत्रकार आहे लोकमतचे योगेश पांडे.
नक्कीच गजानन, कोण कोण आहे तर मान्यवर आपल्यासोबत?
सगळ्यांकडनं आपण जाणून घेणार आहोत. योगेश युवा आहे, संपूर्ण विदर्भात फिरतोय. दोन्ही गणवीर सर आणि वानखेडे सर यांना गाढा अनुभव आहे, त्यांना विदर्भातल्या राजकारणाची नस माहीत आहे. आपण चंद्रकांत वानखेडे सरांपासून सुरुवात करू.
नक्की वानखेडे सर, फायनल आकडा काय येऊ शकतो? कारण अजूनही आपण बघितलं अनेक मतदार केंद्राच्या बाहेर गर्दी जी आहे ती अजूनही आहे, त्यामुळे ती संपल्याशिवाय काही मतदान संपलं असं आपण म्हणता येणार नाही. असं असताना काय नेमका आकडा राहील, काय वाटतं?
मला स्वतःला पासष्ट टक्क्यापर्यंत मतदान जाईल असं हो वाटतं, कारण ती गर्दी आणि ते अजून संप म्हणजे पाच वाजेपर्यंतची आकडेवारी, तोपर्यंत असलेलं ऊन वगैरे आणि नंतरचं हे, त्यामुळे पासष्ट टक्क्यापर्यंत सरासरीनी मतदान होईल असं
जाईल एवढं वाटतं. वानखेडे सर, मात्र मागच्या वेळेपेक्षा वाढलेलं जे मतदान आहे ते कोणासाठी फायदेकारक ठरू शकतं, काय वाटतं?
मला असं वाटतं की मागच्यापेक्षा ते हे वाढलेलं फारसं नाही आहे, म्हणजे मागच्या वेळेस जितकं आहे तेवढंच होत आहे, कमी होत नाही आहे. पण मागच्या वेळेस जे काही उष्णतामान आणि यावेळेचं उष्णतामान वगैरे असा जर फरक केला तर मला वाटतं की मागच्या वेळेस होतं तेवढंच मतदान यावेळेस होईल.
नक्कीच वैभव, मी योगेशकडे येतो. योगेश चंद्रपूरला सुद्धा जाऊन आला सगळ्या विदर्भातल्या.
नक्कीच
योगेश, चुरशीची लढत कुठे असेल, काय वाटतं?
चंद्रपूरला सगळ्यात चुरशीची लढत जी आहे ती दिसून येते आहे, कारण की तिथे जे सुरेश धानोरकर आहेत काँग्रेसचे, एक कास्ट फॅक्टर जो आहे तो महत्त्वाचा ते रोल प्ले करेल आणि हंसराज अहिर केंद्रीय गृहराज्यमंत्री हा त्यांचा पण एक किल्ला मानला जातो. यावेळेला समीकरणं जी आहेत तिथे थोडी बदललेली दिसून दिसून येत आहेत. आणि दुसरी चुरशीची लढत जी आपल्या राजकीयदृष्ट्या मान्यता येते ती नागपूरची आहेच, nitin gadkari.
नक्कीच हाय प्रोफाईल आहे. मला सांग, शिवसेनेचे ज्या दोन जागा आहे म्हणजे रामटेक आहे, washim, yavatmal आहे, दोन्हीकडे काय परिणाम होईल असं वाटतंय?
रामटेकमध्ये ज्या पद्धतीने मतदानाचा टक्केवारी जी वाढलेली दिसते आहे आणि नवमतदार जो एक बूथ प्रणाली होती शिवसेना आणि भाजपाची, गेल्या चार वर्षापासून भाजपाचे लोक त्याच्या मागे काम करत होते, तर रामटेकमध्ये कुठेतरी असं दिसून येत आहे की शिवसेनेला एक फायदा होतोय. मात्र yavatmal मध्ये नेमकं जे चित्र आहे ते आपण सध्या प्रेडिक्ट करणं योग्य राहणार नाही त्या संदर्भात.
नक्कीच गजानन भूपेंद्रजी देखील आपल्यासोबत आहेत. सर, काय वाटतं सात मतदारसंघांमध्ये तुम्ही देखील फिरला असाल, सातत्यानं लोकांशी बोलत असाल आणि अर्थात मतदान झाल्यानंतर पुन्हा पुन्हा विचारलं जातं की काय वाटतंय, कोणाची हवा आहे, काय काय वाटतंय कोणा?
गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीच्या वेळी मतदानाची टक्केवारी मात्र वाढलेली आहे. गेल्या वर्षी जर जसं नागपुरात सत्तावन्न टक्के होतं, त्यावर्षी साठ बासष्ट किंवा पासष्ट टक्क्यापर्यंत जाऊ शकते, असंच चित्र इतर ठिकाणी आहे. विशेषतः म्हणजे जो gadchiroli आपण अति अतिशय आदिवासी आणि नक्सल बेल्ट म्हणतो, त्या ठिकाणी पाच वाजेपर्यंत साठ टक्के जर मतदान झालं तर तो त्यापेक्षा जास्त पासष्टपर्यंत तो निश्चितच जाईल.
सर, लोकशाहीचा पण विजय म्हणायला हवा, कारण आपण बघितलं गावागावात पोस्टर्स नक्षलवाद्यांनी लावलेले होते की मतदान करू नका, त्यात भाग घेऊ नका म्हणून. लोकशाहीचा पण एका अर्थानं खूप मोठा विजय.
विजय आहेत आणि त्या ठिकाणी फक्त तो एकमेव असा मतदारसंघ होता की तिथं तीन वाजेपर्यंतच मतदान होतं आणि तीन वाजेनंतर मतदान तिथं बंद झालं. त्याच्यामुळे तिथली जी टक्केवारी आहे ती टक्के सा साठवरून एकात दोन टक्केच वाढेल, जास्त वाढणार नाही.
आणि
आणि ते एक आव्हान होतं, म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा ते चॅलेंज होतं, परंतु ते अतिशय शांततेने विदर्भातल्या सातही मतदारसंघातल्या निवडणुका शांततेत पार पडल्या. आणि यावेळी परिवर्तनाची लाट आहे की नाही आहे हे तर आज सांगणं अवघड आहे, परंतु कुठंतरी अंडर करंट मात्र जाणवतो आहे, लोक बोलत नाहीत, दहशतीत आहेत, असं एक चित्र आहे.
वैभव, एक एक गोष्ट म्हणजे gadchiroli आपण बोलूच या, म्हणजे अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसतो का?
गजानन,
कारण की पाच वर्ष दोन्ही ठिकाणी सत्तेत आहेत, ते एक फॅक्टर आहे.
बरोबर,
दुसरं म्हणजे gadchiroli मध्ये गेल्या वेळेस पण सर्वाधिक मतदान झालं होतं, म्हणजे नागपूरच्या तुलनेत जास्त झालं, यावेळेस पण टक्केवारी gadchiroli ची जास्त आहे. काय वाटतं म्हणजे जिथे नक्षलवाद्यांनी चॅलेंज दिलं, लोकशाहीला चॅलेंज होतं, ते लोकशाहीचा विजय झाला, काय वाटतं तरी मतदानाची टक्केवारी जास्त, काय समीकरण असेल?
बॅलट विरुद्ध बुलेटचा हा सामना होता, दरवेळेला हा सामना असतो आणि यावेळेला लोक मतदारांनी दाखवून दिलं आहे की लोकशाही सर्वश्रेष्ठ आहे आणि त्या पद्धतीची आकडेवारी जी आहे यावेळेला देखील आलेली आहे. आणि याच्यात महत्त्वाचा रोल जो आहे तो नवमतदारांचा राहिलेला आहे, कारण की नवमतदार जो आहे तो आता या धमक्यांना अशा प्रकारच्या घाबरत नाही आणि ज्या प्रकारची सिक्युरिटी होती, सुरक्षा व्यवस्था होती, त्यामुळे प्रशासनाचे ते प्रशासनाचं देखील इथे कौतुक करायला हवं की त्यांनी या पद्धतीने इथे पूर्ण व्यवस्था ठेवली
नक्कीच योगेश,
हा हा लोकशाहीचा विजय चंद्रकांत वानखेडे
होती.
आणि आणि बॅलेट विरुद्ध बुलेट तो म्हणाला, त्याचबरोबर दुसरी पण गोष्ट की इथं पारा बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस पर्यंत तरी पोहोचलेला असताना त्याला देखील लोक काही घाबरले नाहीत आणि सकाळपासून आपण बघितलं रांगा लागल्या, हे पण विशेष.
सरांना.
नाही, हे विशेष आहेच. फक्त मला म्हणजे जेव्हा निवडणुकीची घोषणा झाली होती तेव्हा ह्या सात जागांवर अटीतटीच्या लढती होतील असं वाटत नव्हतं. पण योगेश म्हणाला की दोन जागावर आहे. माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की सातही जागांवर लढत अटीतटीची आहे,
नागपूर पण म्हणायचं आहे तुम्हाला?
अँटी इन्कम्बन्सीचा अँटी इन्कम्बन्सीचा हा सगळा फटका बसणार असं वाटतं.
सुद्धा सातही जागावर. अँटी इन्कम्बन्सीपेक्षा वाचा विरापणा जो काही झालेला आहे म्हणजे सत्तेकडनं, त्याचा जास्त फटका बसणार आहे. दुसरं असं की मनुश्रेष्ठ की संविधान श्रेष्ठ वगैरे कधीतरी कोणीतरी भिडे मनुश्रेष्ठ म्हणतो किंवा कोणीतरी केंद्रीय मंत्री संविधानावरच आक्षेप घेत त्याच्यातलं समानतेचं तत्व म्हणजे बुद्धिवादी माणूस विरुद्ध निर्बुद्ध माणूस, म्हणजे हे जे सगळे आहेत याचं लोकांनी निश्चित केलं. आणि मी तुम्हाला सांगितलं की ग्रामीण भागामधला असंतोष जो आहे तो निश्चितपणे प्रगट होणार आहे, कारण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कितीही बाता मारलेल्या असल्या तरी वास्तवात त्यांना काही पदरात पडलेलं नाही, कारण अनुभू त्यामुळे त्यांना तो जो अनुभूतीचा भाग यायला पाहिजे की तुम्ही म्हटलं की कर्जमाफी झाली आणि त्याची झाली तर तो वास्तवाचा अनुभूतीचा भाग, पण तुम्ही म्हणताय का अंडर अंडर करंट्स विरोधामध्ये आहे आणि परिवर्तनाची जी लाट आहे असं माझं मत.
हा हा
योगेश, मगाशी काही पटलं नाही तुला नेमकं?
नाही, असं म्हणता येणार नाही की म्हणजे अंडर करंट आहे. सरांचं म्हणणं काही बेल्टमध्ये निश्चितपणे ते जाणवतं आणि ग्रामीण भागात विशेषतः. पण नागपूरसारखे जे शहर आहे जिथे विकास मतदार शेवटी जे दिसतं त्याच्यावर शेवटी तो मत द्यायला जातो. नागपूरमध्ये विकास स्पष्टपणे दिसतो आहे, मात्र एक कास्ट फॅक्टर नागपूरसारख्या मतदारसंघात हा देखील महत्त्वाचा ठरू शकतो. पण याहून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की मतदार हा मतदान केंद्रापर्यंत गेला पाहिजे आणि तिथे त्यांनी वोटिंग केलं पाहिजे. आणि गेल्या चार वर्षामध्ये जे मॅनेजमेंट जर काँग्रेस विरुद्ध आपण भाजपाचं बघितलं तर भाजपा पेज प्रमुख योजना असेल, त्यांची बूथ प्रमुख योजना असेल, त्यांनी मायक्रो लेवलपर्यंत मॅनेजमेंट केलं होतं आणि काँग्रेस कुठेतरी याच्यात एक पिछाडलेलं दिसून येत होतं.
याचा हे याचा फायदा झाला का? म्हणजे page level one booth ten youth हे भाजपचे सगळे नियोजन होतं निवडणुकीचं, पण त्याचा फायदा झाला का? सर तुमच्याकडे एकच फक्त मुद्दा मला विचारायचा भूपेंद्र सरांना की हा हा
नाही नाही मी एक माझा मुद्दा योगेशच्या याच्यावर सांगतो की यावेळेस इथे काँग्रेस नव्हतीच. मला स्वतःला असं वाटतंय की लोक विरुद्ध सत्ताधारी अशी लढाई आहे म्हणजे म्हणजे आणि दुसरं असं की संघटनात्मक स्ट्रक्चरल त्यांनी काही केलं असलं तरी असंतोषाचा माझा जो काही आहे तो व्यक्त होण्याचं एक माझं प्रभावी माध्यम आहे आणि तो मी व्यक्त करणार आहे.
नक्कीच सर, पण एक ऑप्शनचा पण लोक विचार करतातच ना, नाराजी स्पष्ट असू शकते मात्र
ऑप्शनचा जो जो काही मैदानात असेल तो कमजोर आहे की त्याची ताकद कमी पडेल याचा विचार न करता हा लढायला तयार आहे तर तो ऑप्शन ते निवडतात आणि तसा ऑप्शन ते निवडणार आहेत. पण ही ज्या गांभीर्याने लोकांनी ही लढाई घेतलेली आहे त्या त्या तुलनेमध्ये म्हणजे पक्षाचंच नाव घ्यायचं झालं तर काँग्रेसने ती गांभीर्याने घेतली नव्हती, पण लोकांनी ती घेतली असल्यामुळे काँग्रेस प्रबळ वाटतोय.
वैभव, एक गोष्ट मला, कारण की या लोकसभा निवडणुकीची चर्चा जेव्हा सुरू झाली तेव्हा असं वाटलं की ही संपूर्ण निवडणूक ही एनडीए सरकारने केलेल्या कामावर होईल, परंतु त्यानंतर मग सर्जिकल स्ट्राईक आला, त्यानंतर हिंदुत्वाच्या नावावर मतं मागितली गेली. गणवीर सर, तुम्ही सांगा काय वाटतं, म्हणजे यांना विश्वास नव्हता विकासाच्या नावावर मतं मिळतील म्हणून हिंदुत्व आणि सर्जिकल स्ट्राईकच्या नावाला?
नाही, सुरुवातीला जेव्हा निवडणुका घोषित झाल्या तेव्हा असं एकतर्फी निवडणूक वाटत होते, परंतु काय झालं, विशेषतः पहिल्यांदा काँग्रेसनं उमेदवार देताना अतिशय तोलामोलाचे, आणि आपण कितीही म्हटलं की जात फॅक्टर काम करत नाही, परंतु उमेदवार देताना सुद्धा जात फॅक्टर हा हे बघण्यात आलं. आता विशेषतः भंडारा गोंदिया जो लोकसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाच्या संदर्भात सांगायचं झालं तर भाजपने झाडे कुणबी दिला, तर काँग्रेसनं बावणे कुणबी दिला, तर बी बी एस पीनं तिरडे कुणबी दिले. म्हणजे प्रत्येक, आणि हा हा विचार त्यांनी प्रत्येक ठिकाणी हे बघितलेलं आहे की कोणाला उमेदवारी द्यायची आणि उमेदवारी देताना तो कसा प्रभावी ठरेल. नाना पटोले यांना उमेदवारी देताना त्यांनी तो कुणबी हाच हे बघितलं. असंच चित्र वेगवेगळ्या ठिकाणच्या मतदारसंघातलं आहे की आपण किती जातीपातीचा कोणी पक्ष विचार करत नसेल, परंतु यावेळी काँग्रेसने तिकीट वाटप करताना जातींना महत्त्व दिलं आणि त्याचबरोबर जातींना महत्त्व देतानाच त्याचा एक फरक जाणवायला लागला.
आपल्यासोबत राकेश राठोड आलेले आहेत या ठिकाणी, त्यांना पण वैभव विचारूया. सर, काय वाटतं तरुणांना काय म्हणते, तुम्ही तरुणांचं प्रतिनिधित्व करता, तुम्ही सुप्रीम कोर्ट पर्यंत वकिली करता, ह्या सगळे मुद्दे तुम्हाला माहिती आहे, समाजकारण, विदर्भातलं राजकारण माहिती आहे, काय प्रभावी वाटतं तुम्हाला?
नक्कीच.
नाही, प्रभावी या इलेक्शनमध्ये दोन महत्वाची गोष्टी होती. एक तर रोजगार आणि दुसरा होता जो आपले शेतकरी बांधव आहे त्याचे प्रॉब्लेम्स. शेतकऱ्यांना त्यांचं जो जितकं हमी भाव आहे ते हमी भाव भेटत नाहीये. शेतकरी अजून खाली, अजून त्याचं स्तर खाली चाललेलं आहे, त्यांची काही प्रगती होत नाहीये. जोपर्यंत आपल्या देशामध्ये शेतकऱ्याची प्रगती होत नाही तोपर्यंत भारत देशाची प्रगती होईल असं वाटत नाही. दुसरं आहे बेरोजगारी. आज आपण सगळीकडे बघतोय की विकास होतो आहे. आज नागपूरमध्ये I I am आलेला आहे, लॉ युनिव्हर्सिटी आलेली आहे, बरेचसे कॉलेजेस आलेले आहेत, पण हे पोरं पास होऊन कुठे जातील? त्यांना आता नोकरीच्या शोधामध्ये बाहेर जावं लागेल. तर मग नागपूरमध्ये इतकी प्रगती करून काय फायदा होईल? त्यामुळे सरकार आता जो पण येईल त्यांना हे बघणं आवश्यक राहील की नागपूरचे जे तरुण आहेत त्यांना नोकरी देणं, त्यांना रोजगार देणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
अगदी शेवटच्या टप्प्यात आपण बघितलेलं होतं की पुलवामाचा हल्ला झाला आणि त्याच्यानंतर बालाकोट झालं, किती याचा परिणाम झालेला असेल? कारण आपण बघितलं मोदींनी देखील प्रचार सभांमध्ये स्पष्टपणे म्हटलं की पुलवामाचा हल्ला लक्षात ठेवा आणि मतदान करा, बालाकोटचा स्ट्राईक लक्षात ठेवा आणि मतदान करा, हे हे सांगितलं जात होतं. त्याचा परिणाम होईल तरुणांवरती?
हो, भारत म्हटलं तर आपण इमोशनल देश आहोत आपण, आणि पाकिस्तान सोबत आपण इमोशनली अटॅच म्हणू नाही तर डिटॅच म्हणू. त्यामुळे त्याच्यावर, पाकिस्तानावर कोणताही हल्ला झाला त्याची मा त्याचा इम्पॅक्ट लोकांच्या मानसिकतेवर तर पडलेलाच आहे. कारण की बरेच दिवसापासून मान पाकिस्तानकडनं भारताचा छळ होतो आणि भारताने पण पाकिस्तानवर काहीतरी ऍक्शन करायला हवी अशी जितके पण भारतीय होते त्यांची इच्छा होती. ते एअर स्ट्राईक झाल्यामुळे ते कुठेतरी त्यांची इच्छा पूर्तता झालेली.
नक्कीच नक्कीच. योगेशला विचारा, योगेश काय वाटतं, म्हणजे सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक आपण केला, पंतप्रधान म्हणाले होते की पहिलं मतदान जे आहे ते बालाकोटच्या ज्या लष्कर जवानांनी सर्जिकल स्ट्राईक केला त्यांना मिळायला पाहिजे. काय वाटतं लष्कराच्या नावानं मतं मागणं, विकासाच्या नाव, हिंदुत्व आणि सर्जिकल स्ट्राईक?
कसं आहे, देश आता एकविसाव्या शतकाची गोष्ट आपण करतो आहे आणि अशा स्थितीत लोकांच्या भावनांना हात न घालता प्रत्यक्ष विकास काय झालेला आहे, रोजगार किती मिळालेले आहेत, प्रत्यक्ष शिक्षणाचे सध्या काय स्थिती आहे, शेतकऱ्यांना कशा प्रकारे तुम्ही सुविधा देताय, या सगळ्या गोष्टींवर विचार व्हायला विचार व्हायला हवा. भावना ज्या आहेत त्यांना हात घालण्याचे कामं राजकारण्यांनी कमीत कमी आता आपण आधुनिकतेकडे जातोय तेव्हा
तेच योगेश, ही आदर्शवाद आहे, परंतु तसंच झालं, सगळे मुद्दे आले, म्हणजे विकासासोबत हिंदुत्व आला, त्यानंतर सर्जिकल स्ट्राईक आला, हे सगळे मुद्दे आले.
सर्जिकल स्ट्राईकचा एक इफेक्ट नक्कीच एक होताना दिसतो आहे, कारण की जर आपण बघितलं असेल की एक सिनेमा या सर्जिकल स्ट्राईकवर आला होता जो सुपरहिट झाला होता आणि राजकीय सभांमध्ये याच्यातला एक डायलॉग वापरला गेला होता आणि त्याच्यानंतर बालाकोट झालं. तर निश्चितच राष्ट्रवाद जो असतो हा मुद्दा लोकांच्या भावनांना नेहमीच एक हात घालणारा मुद्दा असतो आणि यावेळी भाजपाने नेमकं तेच केलंय, राष्ट्रवादाला जे आहे त्यांनी जास्त महत्त्व दिलं, विकास कुठेतरी मागे पडला.
नक्कीच योगेश, नक्कीच विकास मागे पडला. मग वानखडे सर, तुम्हाला विचारायचं, या सगळ्यामध्ये आपण बघितलं की शेतकरी, आपण काल याविषयी बोललेलो होतो की शेतकरी केंद्रस्थानी खरंच होता का, प्रचार असेल इतर इतर वेळी असेल, याचा कुठेतरी फटका बसण्याची देखील दाट शक्यता आहे, कारण केवळ आणि केवळ भावनिक असं आवाहन करून खरंच मतं मिळते.
नाही, भावनिक आव्हान करून मतं मिळतील असं वाटलं होतं. मी मी कालही बोललो होतो की पहिल्या टप्प्यामध्ये तो भावनेचा आवेग आला होता, पण जसजशी एक एक कृती दिसायला लागली की सर्वपक्षीय बैठक होते आहे, त्याच्यामध्ये सगळे उपस्थित आहे, पण या देशाचा पंतप्रधानच त्यात उपस्थित नसतो. त्यामुळे लोकांना असं वाटतं की, आणि तो निवडणूक सभेमध्ये असतात, राजकीय पक्ष विरोधक जे आहेत ते असं म्हणतात की याचा कोणीही राजकीय फायदा घेऊ नये, आम्ही तुमच्या सगळ्या बाजूनी आहोत. माझं काय म्हणणं आहे की आता जवळपास जेव्हा झाला तेव्हा ते जो वेग होता भावनेचा तो डाऊन झालेला आहे. आणि दुसरं असं की सबका साथ सबका विकास, अच्छे दिन वगैरे हे आता रिपीट झालेले नाही आहेत. त्याचा अर्थ असा की सबका साथ विकास वगैरे ह्या गोष्टी आता उपयोगी पडणार नाही. त्यामुळे शेवटचं अस्त्र म्हणजे असं म्हणतात की बदमाशांचं शेवटचं अस्त्र हे राष्ट्रवाद असतं, त्यामुळे त्यांनी तो त्याचा वापर केलेला आहे.
बरं, सबका साथ सबका विकास असं म्हटलेलं होतं, त्यामुळे ये सभी लोग किसके साथ है थोडासा देखना पडेगा आणि अर्थात तेवीस तारखेसाठी गजानन आपल्याला वाट बघावी लागेल.
नक्कीच तेवीस तारखेला हे सगळे मुद्दे, कुठला मुद्दा प्रभावी असला ते कळेल, पण आता एक छोटासा ब्रेक घेऊया, ब्रेक नंतर पुन्हा परत येऊया, ही चर्चा करूया.
नक्कीच.
आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. गजानन, महत्वाचं म्हणजे की इतका उकाडा असताना देखील, सूर्य आग ओकत असताना देखील आपण बघितलं साती मतदारसंघामध्ये तसं ॲव्हरेज मतदान चांगलं झालेलं आहे.
चांगलं झालं, लोक बाहेर पडले. अपेक्षा फार होती की तरुण मतदार आणखी बाहेर येईल, पण एवढ्या उकाड्यातही लोक आले, समाधानकारक मतदान झालं.
नक्कीच.
नक्कीच.
आता आपला लास्ट सेगमेंट आहे गजानन, त्याच्यामुळे आपण एक एक दीड दीड मिनिटं प्रत्येकाला. काय नेमकं वाटतंय की मुद्द्यांवरती लढाई लढली गेलेली आहे का एकूणच, आणि हवा जर म्हटली तर एकूणच रिस्पॉन्स बघून मतदारांचं काय वाटतं?
मुद्द्यांवर यावेळेस नक्कीच लढाई लढल्या गेली. ध्रुवीकरण करण्याचे खूप प्रयत्न झालेत, पण आज भारत भारताचे जो नागरिक आहेत ते आज सगळे जाणकार झालेले आहेत. त्यांना माहीत आहे की खरे मुद्दे काय आहेत. ध्रुवीकरण करणं, हिंदू मुस्लिम करणं, आपण भारत राज्य आपल्या याच्यावर अंग्रेजांनी राज केलं, मुस्लिमांनी राज केलं, मुघल्स आले, बरेच आले, त्यामुळे हे सगळे लोक आपल्या याच्यामध्ये राहणारच, पोर्तुगीज पण राहणारच. त्यामुळे कुठे जातीवादीमध्ये न जाता यावेळेस लोकांचा कौल होता विकासाकडे, रोजगाराकडे आणि एक डेव्हलपमेंट ज्याला म्हणतो ओव्हरऑल डेव्हलपमेंट, त्याच्याकडे लोकांचा कल होता आणि त्याच हिशोबाने लोकांनी तसे मतं दिलेले आहेत.
नक्कीच. वानखेडे सर, तुमच्याकडनं जाणून घ्यायचं की स्वप्न खूप मोठी दाखवली जातात, मात्र त्याची पूर्तता होते का नाही हेच खूप महत्वाचं आहे. मतदार राजांनी हे डोक्यात ठेवलेलं असेल ना?
बिलकुल ठेवलेलं आहे. म्हणजे अच्छे दिन अच्छे दिन म्हणता म्हणता आता अच्छे दिन हा शब्द तेच लोक वापरत नाही ज्यांनी वापरला होता. त्याचाच अर्थ असा की अच्छे दिन आले असते तर त्यांनी त्याचे ढोल आणि ताशे वाजवले असते, ते वाजवले नाही, ते बंद केले. किंवा दीडपट हमी भावाचा मुद्दा, हे हे मुद्दे न काढता माझं एक मला समजत नाही की या देशातला विरोधी पक्ष लोकशाहीसाठी विरोधी पक्ष आवश्यक असताना वारंवार इथे विरोधी पक्ष बोलतोय आणि पाकिस्तानला टाळ्या वा, वा, वाजतायत किंवा विरोधी पक्षाचा काही जाहीरनामा आहे त्याच्यावर काही टीका टिप्पणी करणं मी समजू शकतो, पण हा जो विरोधी पक्षाचा जाहीरनामा हा पाकिस्तानसोबत केलेला वचननामा आहे वगैरे ह्या ह्या कॉमेंट्स पंतप्रधानाच्या स्तरावर शोभत नाही आणि याचा फटका निश्चित बसणार आहे. बदलाची हवा आहे आणि मी येत असताना तर वादळही सुरू झालं होतं, त्यामुळे मला असं वाटतं की निसर्गाचे हे संकेत दिसत आहेत की वादळ येणार आहे.
गणवीर सर, जातीय समीकरण बघितलं की विदर्भाच्या राजकारणात वैभव जात महत्वाचा फॅक्टर आहे. जी जात नाही ती जात म्हणते, राजकारणातून ती कधीच गेलेली नाही सतराव्या लोकसभेपर्यंत. सर, काय जातीय समीकरण विदर्भातले आणि ते कुठल्या पक्षाच्या बाजून जाईल असं वाटतं?
नाही, <clears throat> आपण जे सुरुवातीला चर्चा केली की भावनात्मक वगैरे ध्रुव मतांचं ध्रुवीकरण, सर्जिकल स्ट्राईक वगैरे, महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य आहे आणि पुरोगामी राज्यातला हा विदर्भ सुद्धा आहे आणि विदर्भाने अनेक चळवळी बघितलेल्या आहेत. चळवळ्या असलेला विदर्भातला माणूस हा सहसा कोणत्या आश्वासनाला बळी पडत नाही आणि त्याचंच कारण आहे की आपल्याला जे वाटत होतं की सुरुवातीला एकतर्फी लढाई आहे, ती एकतर्फी लढाई दिसत नाही. त्याचं कारण हेच आहे की जो उत्तर प्रदेशावर किंवा बाकीच्या हिंदी पट्ट्यात जो परिणाम झाला तो परिणाम विदर्भात झाला नाही.
जातीय समीकरणाचा इथं उमेदवार देण्यापासूनच प्रयत्न झालेत.
जी
आणि हे एक विदर्भाचं वैशिष्ट्य आहे की एका वेळी तीन तीन खासदार, म्हणजे जेव्हा काँग्रेस आणि आर पी I एकत्र आली आणि लढली तेव्हा अकोला, अमरावती आणि चिमूर असे तीन तीन खासदार इथं दिले, म्हणजे जातीचा पगडा या विदर्भाच्या मतांवर आहे आणि तो परिणाम जाणवेल.
आहेच, नक्कीच नक्कीच नक्कीच.
नागपुरात सुद्धा एक सांगायचं झालं तर कुंपणावर जे लोक आहेत, म्हणजे जे मतदार आहेत, ते ते मतदार जातीच्या बाजूने जातात की विकासाच्या बाजूने जातात, यावर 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 नागपूरचा निकाल लागणार.
विकासाच्या बाजूने अत्यंत महत्वाचा पॉईंट, अत्यंत महत्वाचा. खरंय खरंय खरंय,
योगेश, तुला दोन गोष्टी विचारतो. एक तर नोटाचा फॅक्टर महत्वाचा आहे, दुसरं बीएसपी फॅक्टर. बीएसपी गेल्या दोन तीन निवडणुकांपासून तिसऱ्या नंबरला राहिली आहे, भाजप काँग्रेस नंतर बीएसपी. काय वाटतं?
बी एस पीचा फॅक्टर नक्कीच यावेळेला देखील मोठा टर्नआउट करू शकतो. आणि जर आपण गेल्या चार निवडणुका कंटिन्यू बघितलेल्या आहेत तर बी एस पीचं वोटिंग पर्सेंट जे आहे ते वाढत गेलेलं आहे. मग ते लोकसभा इलेक्शन असो किंवा विधानसभेचं असो, इव्हन इथल्या एन एम सीचं जे इलेक्शन झालं होतं त्याच्यात देखील झालं होतं. नोटाचा फॅक्टर जो जर त्याबद्दल आपण जर विचार केला तर नोटा दोन हजार चौदामध्ये नागपूरचा आपण जर विचार केला तर साडेतीन ते चार हजार नोटाचे मतं होते. मात्र त्यानंतर जर पूर्ण देशभराचा आपण अनालिसिस केलं तर छत्तीसगडमध्ये ज्या निवडणुका झाल्या किंवा मध्य प्रदेशमध्ये ज्या निवडणुका झाल्या तर नोटाचा त्याच्यात अनेक सीट्स ज्या होत्या, छत्तीसगडमध्ये जवळपास तेरा ते चौदा सीट्स ज्या आहेत त्या नोटाची मार्जिन जी आहे आणि ते मताधिक्य होतं, तर नोटा जे आहे ते जास्त होतं. त्यामुळे आणि हीच बाब लक्षात घेऊन संघाने कुठेतरी कालच एक अपील केली होती, म्हणजे सरसंघचालकांनी विजयादशमी सोहळ्यातही म्हटलं होतं की नोटाला से नो टू नोटा असं स्पष्टपणे त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे संघाने अनालिसिस केलं होतं आणि नोटाचा कशा प्रकारे एक फटका बसू शकतो हे त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे नोटा.
नक्कीच.
नक्कीच. एक एक गोष्ट आहे, नोटाचं योगेशने म्हटलं, मध्य प्रदेशामध्ये जे आहे तिथे नोटाचा फटका भाजपला बसला, छत्तीसगडमध्ये बसला, गुजरातमध्ये, कर्नाटकमध्ये बसला आणि छत्तीसगड याच्यामध्ये.
पण इथे या सात मतदारसंघांमध्ये बसणार का हे हा सगळ्यात महत्वाचा फॅक्टर आहे.
हा, नक्की नक्की.
आणि अर्थात नोटाच्या बाजूने किती जणांनी मतं दिलेली आहेत हे देखील गजानन बघणं हे खूप महत्वाचं असेल. या सगळ्या मान्यवरांचे खूप धन्यवाद आणि खरंच अतिशय उत्कृष्ट विश्लेषण या सगळ्यांनी केलेलं आहे. तुर्तास वेळ झाले ते थांबण्याची, मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा tv nine marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.